तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आणखी एका नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करत आहोत. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर आज आपण इथं खेकडे पकडण्यासाठी आलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या ही जी आहे आपली खाडी आहे. तुम्ही बोटीसुद्धा आपल्या काही ज्या बोटी कवीला गेल्या होत्या त्या देखील आज आलेल्या आहेत आणि या काही बोटी इथं ज्या ठेवलेल्या आहेत त्यांचं अजून काम बाकी आहे. या साईडला तुम्ही बघू शकता आपल्या आता तयारी चालू आहे. आपले जे फग आहेत त्यांना आता चारा बांधत, आपला पार बांधत आहेत. बघू शकता आपण कोंबडीचे पाय आणले आहेत त्याच्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आता. आणि आपण हे स्ट्रॅप देखील आणलेले आहेत, जे आपण आपल्या खूप जुने स्ट्रॅप आहेत ते आपण खूप अगोदर आणले होते. आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही बघितले असेल. तर आज नक्की या व्हिडिओला देखील अतिशय चांगली मजा येईल. माझ्यासोबत टायसन आहेत, त्याच्यानंतर निखिल आहेत, क्रिस्तीपर आहेत, आपले गोलंदाज रायनल इतूर आहेत आणि आपले भाऊ विशाल आहेत.
पाठवायला ना बाबा, घरची माणसं माहिती आहे का? भाऊ आपले एकदम हँडसम दिसतात.
अरे होय, हो, आपण हे करा चला
तर मित्रांनो आता आपले जे पार बांधायचं काम आहे ते आता ते चालू आहे. ते झाल्यानंतर आपण अजून तुम्ही जार बघू शकता, अजून यायचा बाकी आहे. म्हणजे आपल्याकडे अजून 10-15 मिनटं आहेत. 10-15 मिनटात पाणी अजून वर येईल. तर आपण ही होडी घेणार आहोत. तर बघू शकता याच्यामध्ये खूप पाणी आहे.
बाबा.
पहिलं आपल्याला हे पाणी काढावं लागेल सर्व. आणि पाऊस देखील, पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. हलका हलका पाऊस येतोय. तर आता आपल्याला
विशाल, तू त्या उभा लिहिलास ना?
होडी आपल्याला खाली करायची आहे.
ओके, घे, घे, घे.
बस गेली बघ.
तर मित्रांनो आता आपण तुम्ही बघू शकता, आता आपण निघालेलो आहात आणि जोरदार वारा सुटलेला आहे, तुफान सुटलेला असंच म्हणावं लागेल. कारण पाऊस आणि वारा आता आम्हाला हैराण करेल. आपल्याला या साईडला जायचं, बघू शकता तुम्ही.
हो, ही फलटी घे.
अरे विशाल, त्याला
आपल्या या साईडला हे जे फग आहेत आपण या साईडला ठेवलेले आहेत
जागा आहे.
आणि या साईडला जायचं आपल्याला. होरी कंडलिनी पाहिजे बस, म्हणजे या साईडला आणि त्या साईडला झाली पाहिजे.
पारस आलं.
बॅलन्स बनवून ठेवावं लागेल.
हो, पारस आलं.
मला वाटतं पारस देखील आपलं मोठ्या रेंजचं बल्याव आलेलं आहे. दिसणार नाही कारण आपण वाईड अँगलवर शूट करतोय.
गाण्याला उन्हात खपला का ना तेव्हा? नाही तर
कारण आता आपल्या बोटी गेल्या होत्या, 10-10, 12 दिवस झालेले आहेत बोटींना आणि उधाण देखील आता संपण्याचा म्हणजे संपायला आलं आहे, म्हणून आता बोटी परत येत आहेत.
अजून ते लावून निघलो नावापुरती कडा पलटी मारते.
बघू शकता तुम्ही. आता आमच्या गावातील बघायला गेलो तर 10 ते 12 बोटी आलेल्या असतील, जास्त आल्या आहेत.
जास्ती.
आणि मासली पण सध्या ते म्हणजे चांगली मासली आहे, पापलेट भेटत आहे.
अरे पाचशे पाचशे जाऊन दे.
तवा टाकू.
तर बघू शकता तुम्ही आता पण या साईडला आपले 30 फग आहेत आणि 3 स्ट्रॅप. तर मित्रांनो आता पण आपले जे स्ट्रॅप आहेत ते टाकायचे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. माझे उडवताना लागेल कारण आपण 6 जण आहोत, बोटीमध्ये जागा नाही, लहान होडी आहे.
अजून जरा बरोबर पाहिजे ना, जरा जरा बरोबर.
आपण सरळ सरळ टाकत आहोत.
जादूचा बाबा लिहिलाय.
कधी जरा जाऊन दे. भावना करता
पहिला नको, पहिला फक्त गाव.
पाहू शकता
तर बघू शकता आपण.
लाटा बघा, लाटा. होय कामात
आणि लाटा बघा, लाटा.
लाटा तुफान वादल.
टाकी जाऊ
एक ना दोन ट्रॅप घ्या जेव्हा तुम्हाला फक्त.
नाही, एकच आहे.
नाही दोन घ्या, दोन घ्या.
पहिला ओढी बोटींनी टाकी जाऊ
हो, पण तेव्हा चालेल कसं होते हो?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपले जे आपले फग आहेत ते टाकून झालेले आहेत. आणि आता आपण पालवण्यासाठी आता जाऊ.
काय
पहिला आपण या ज्या बोट आहेत त्याच्यावर कोणाला तरी ठेवू. तुम्ही बोट बघू शकता, हे बघा. आता आपण इथं क्रिस्तो आणि विशालला आपण बोटीवर ठेवलं आहे. ते आता इथून जे आपले फग आहेत दुसरे ते टाकतील, स्ट्रॅप आहेत ते इथून टाकतील.
खूप
आणि त्यात हे सगळं
तर आता चला जाऊया भरपूर, कारण आपल्याला जास्त वेळ वाया घालायचा नाही, आपल्याला जास्त मासलीचे व्हिडिओ दाखवायचे आहेत.
आहे.
तर चला. तर मित्रांनो आता आपण बघूया पहिला फग उचलणार आहोत आपला.
आणि पहिल्याच पगाराची मोर आलेला आहे.
आणि पहिल्याच फगाला चिंबोर बोनी आपली चांगली झालेली आहे. चालेल मित्रांनो, चालेल. हे बघा
थोडे टाकावं लागेल.
पहिलं चिंबोर
बरोबर सन्न धरायला.
बघूया, दुसऱ्या फगाला काहीच नाही. हा फग देखील खाली आलेला आपला. बघूया आपला पुढचा फग, याला यायलाच पाहिजे.
नक्की झालेला आहे.
आणि इथं ठेके आलेला आहे, मी म्हटलं होतं बिग साईज, बिग साईज मित्रांनो, बिग साईज.
ठीक आहे, ठीक आहे.
हो पुरं बघ, पुरं बघा, बिग साईज मित्रांनो, बिग साईज.
और
हे बघा तुम्ही, खूप चांगली साईज आहे. आम्ही दोघं कॉन्फिडन्स होतो, रायनल आणि मी कॉन्फिडन्स होतो की या फगामध्ये येईल. आता वारा खूप आहे मित्रांनो, तुफानी मासेमारी चालू झाली सध्या तरी आपली. कारण जेव्हा हवा येते तेव्हा आपली जी बोट असते, होडी असते, तिला आपल्याला बघा आता आपला फग लांब गेलेला आपल्यापासून. तो आता निघतो, कारण हवा आली म्हणून आपली होडी फिरली संपूर्णपणे. वारा भरपूर आहे, वारा भरपूर आहे. तुमच्या तो पुढचं बघा भाऊ, त्याला काय नाही आलं.
अजून 15.
या अजून नक्कीच आपले जे बाकी आहेत किती ते चिमोरी या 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 नाही.
कुठे? आणि आता मात्र पुन्हा एकदा बिग साईज, बिग साईज आहे. चौथं आलेलं आहे, चौथं देखील आलेलं आहे. बघू शकता तुम्ही. चार टार्गेट ठेवला होता की आणि जोरात वारा, जोरात वारा. आता बघू शकता मित्रांनो, पाऊस, वारा, तुफान, आपली खेकडे पकड्याची मासेमारी चालू आहे. आणि वारा असल्या कारणामुळे मित्रांनो भरपूर आपल्याला बघू शकता होडी आपली किती जात आहे. चला बघूया आता पुढचा फग. आईलं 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 आणि आलेला आहे, आलेला आहे. चांगली साईज आहे, मध्यमची साईज आहे. आणि आणखी एक, आणखी एक, और एक. आणि मला वाटतं चिंट्याच्या चावा मारलेला आहे. चिंट्या म्हणजे आपला रायनल. हे बघा, पायाची हालचाल नाही करायची मित्रांनो, जेव्हा येते तेव्हा. आणि मोजा मोजा समुद्राच्या लाटा, तुफानी वाट लागलेला आहे मित्रांनो, जाम हालचाल होत आहेत.
जाम जेवण
निखिल आणि मला वाटतं रायनलचं काम निघत आहे, कारण जो पेलणार असतो, वल्लव करतो तांडेल, याला खालचा तांडेल.
तांडेल.
बघूया पुढचा फक, पुढचा फक निखिल, कमॉन. निखिल याने मिस केलेला आहे, मिस केलेला आहे. बारका फक होता. सीधं चिंता सीधं याला पाहिजेच पाहिजे. गेलो. बघूया मित्रांनो, बघूया. कमॉन निखिल, खाली गेलाय. खाली नव्हता जायला पाहिजे, खाली नव्हता जायला पाहिजे. आता बघा होडीमध्ये सुद्धा पाणी झालंय because
raining.
of rain. वरून पाणी देखील येत आहे, समुद्राचं पाणी. हो मोजा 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 मित्रांनो, मोजा. बघू शकता. हे तर काय मित्रांनो, हे तर फक्त आपण समुद्राच्या जवळ आहात. विचार करा, जेव्हा आमच्या या मोठ्या बोटी समुद्रात आत जातात तेव्हा किती प्रकारच्या मोठ्या लाटा असतील. तर मित्रांनो आपला शेवटचा फग राहिला, बघूया याला चिंबोर येईल का.
आपल्याला
आणि मोजेच मोजे मित्रांनो, वाट लागलेली आहे इथं, कंबरकाटा एक झालेला आहे. हा म्हटलं पाणी नसेल आज, आज शनिवार होतं, मला सुट्टी होती.
नाही का?
बघूया, चिंबोर चिंबोर नाही आहे. तर मित्रांनो आपली पालावणी घेऊन झालेली आहे. आपल्याला या पालावणीमध्ये मोजा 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 तर मोजा केला.
आणि मोजा घेतलेला आहे.
आपल्याला या पालावणीमध्ये मित्रांनो 7 ते 8 चिंबोरे भेटलेले आहेत. 30 फूट टाकले होते आपण, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त 7 ते 8, आम्ही 10चा टार्गेट ठेवला होता. ठीक आहे, बघूया पुढे भेटतील. तर आता आपण आपली जागा चेंज करत आहोत, तर पुढे जाऊया, बघूया चला. तर मित्रांनो आता आपली पालावणी घेऊन आपण परत ते फक्त थोडेसे दरी टाकल्यात.
कुर्ली कुर्ली कुर्ली
आता आपण परत इथे आपल्या या जागेवर आलात आणि आपली जी चिंबोरी आहेत आता ती बांधायची घेतले, बघू शकता. निखिल आता आपले चिंबोरी बांधत आहेत. पागाकर मॅकमिलन यांनी खास ट्रेनिंग दिली निखिल यांना, कारण मॅकमिलनच्या सोबत चिंबोरी पकडायला जातो निखिल.
लागेल.
तर बघा अशा पद्धतीने चिंबोरी बांधतात मित्रांनो.
कोणाला लागत असेल
तर बघू शकता तुम्ही आपले एक चिंबोरी बांधतात, आपल्याला 7 चिंबोरी भेटले, आता ती बांधतील निखिल.
हो किती पाणी देऊ होरी सिद्धी.
तर मित्रांनो आता आपण आपली दुसरी पालावणी घेत आहोत. आता आपण आपले जे फग आहे थोडेसे दरी टाकले आहेत, बघू शकता तुम्ही. पहिला आपण त्या साईडला टाकले होते, आता दर आणलेले आहेत. तर बघूया, काहीच नाही काहीच ना बाई, टाक आईलंय चिंबोऱ्याला. आणि इथं आईलंय आईलंय, बघू शकता तुम्ही, आलंय आलंय तुझ्या बाहेर आलं, तुझ्या आलं, त्या फगाव घे, त्या फगाव घे.
गेले
आईला टाकायचं, आईला टाक, जागेवर टाक, जागेवर टाक, जागेवर टाक. आईलंय आईलंय, याला पण आलंय, याला पण आलंय. चला चला चला, आईला टाक दे ना, मधीन टाक, होरीकन याकडं
पाक बघ भाई मध्ये टाक बस ताई केला टाक दे.
होय तुझा घालता घे, बघ तू गेला आता तुझं टाकव, जा टाकव. लहान चिमोर होतो आपण टाकलं, लहान चिमोर घेत नाही आपण, ते थोडा त्याला कर. आईलं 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 आईलंय, ढेटे आईलाय, ढेटा काला चिंबोरा.
एक टाइम मध्ये पुरो घे. यो आई टाक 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 टाक.
हो तुझ्या तो
तो तू
आईलंय आईलंय आईलंय, बस बस, तुकव तुकव, मधी नसेल थांब. हे बघा आलंय आलंय आलंय, आणखी एक चिंबोर आलंय, बरं झालं. चला
येतो कुको
तुकव तुकव,
उरो उरो टेन्शन उरो.
आईला उरव मग.
खाली जा. आलंय आलंय आलंय, शेवटच्या पगाला चिंबोर आलंय, बरं झालं. चला आता उलटी फिरव. तर मित्रांनो आपली दुसरी पालावणी झाली. या पालावणीला आपल्याला बघायला गेलो तर 5 ते 6 चिंबोरे आलेल्या. तर चला परत आपण आपल्या जागेवर.
आता आम्ही तिसरी पालावणी घेण्यासाठी आलेलो आहोत. बघूया पहिले चिंबोर भेटेल का. आज वादळ खूप आहे आणि बोटी सर्व इथे आणलेले आहे म्हणून अडचण झालेली आहे. चिंबोरा आहे, चिंबोरा आहे, चिंबोरा आहे, मोठा आहे. बरं आलेला आहे, आलेलं आहे. दुसरं एक आणखी चिंबोर आलेलं आहे. मेले को काय आहे भाऊ हालचाल नाही करू तुम्ही. काल्याला मांडास ना आली का काल्या दगड दगड दगड.
तर मित्रांनो आता आपण घरी जात आहोत, कारण बघू शकता तुम्ही आपल्याला एवढे
आमका ते काम लागले.
आपल्याला खेकडे भेटलेले आहेत. तर 15 ते 16 पीस भेटलेले आहेत आणि पीस चांगले आहेत. आपण अशासाठी जात अजून आपल्याला खेकडे भेटले असते, पण वारा तुम्ही बघू शकता आणि पाऊस देखील खूप आहे. तुम्ही बघू शकता ह्या ज्या बोटी आहेत, आपण जेव्हा आलो तेव्हा इथे एकही बोट नव्हती.
ये दोन दोन मेन माणसं दाखल, ही नवरा बायकोची जोडी दाखल.
पण तर मित्रांनो आपण अटकलेलो आहोत एकदम, बघू शकता तुम्ही.
काय पुन्हा पलटी घे.
आणि आपले निखिल, आपण बोट चेंज केलेली आहे. आपली जी आपण बोट आणली होती आता आपण दुसरी घेतलेली आहे.
मामा लागे, मामा लागे.
खूप वादळ आहे मित्रांनो, खूप वादळ आहे.
हो काला पाकाचा पाकाचा वर.
तुफानी मासेमारी चालू आपली. आपण आलो होतो पण काय करायचं मित्रांनो,
पाऊस खूप आहे.
नाही स्विच ऑफ झाला वाटतं.
नाही, वादळ खूप आलेलं आहे आणि या लाटा खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि बोटीमध्ये पाणी पण सुद्धा घेते. बघू शकता तुम्ही आता आमचा टायसन आणि निखिल.